नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा आणि जबरदस्त ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, आता पाहायला मिळतोय की सँडी आता घरी येऊन सगळ्यांना सत्य सांगतो, तर सँडीने जे काय सत्य सांगितलेलं असतं ते ऐकून रम्या आणि वसुंधरा आता खूप घाबरतात. तर विक्रम म्हणतो की हे सगळं काय चाललंय घरामध्ये, हा कोण आहे नवीन पुरावा? तर इकडे वसुंधरा पूर्णपणे घाबरलेली असते मित्रांनो आणि म्हणते की बंद करा आता, मला अजून काही ऐकायचं नाही. तर आता मित्रांनो जीवा वसुंधराला जाब विचारत असतो की वसु आता तू का केलं असं? तर नंदिनी म्हणते की मला किडनॅप करून काय भेटलं तुम्हाला? मला पार्थचा एका मागं मग एक प्रश्न विचार लागतो. त्यामुळे आता मालिनी वसुंधराला विचारते की तुम्ही असं का केलं, माझ्या मुलांच्या आयुष्याचं का वाटोळं करून टाकलं, काय मिळालं तुम्हाला? त्यानंतर वसुंधरा सँडीला म्हणते की अरे खरं सांग ना तू. त्यावर बाबा म्हणतात की तुला त्याचं नाव कसं काय माहित? त्यावर नंदिनी म्हणते की वसुंधरा त्या अगोदरच सँडीला ओळखायचा, त्यामुळे आता नाव माहित आहे. तर मित्रांनो, आता वसुंधरा पूर्णपणे अडकलेली आहे आणि मित्रांनो आता बाबा काय तिला सोडत नसताय असं वाटतंय. तर तुम्ही मालिका पाहताय का? मालिका तुम्हाला आवडते का? ते कमेंटमध्ये कळवायला विसरू नका हा मित्रांनो. धन्यवाद.